इथं सगळेच होतं, जाऊ नका.
हा, हे दिसत होतं.
हम्म.
हा. हे आहे ना Raigad?
तिथूनच आलोय गणेश बाप्पा आपण.
नाही, त्या साईडला.
बघा इकडं ते पहिलं जुनं दिसतंय बरं का. नंदुरबार, नंदुरबार, शहाजीराजे बीड साईडचे होते, मराठवाड्यातले.
मराठवाड्यातलं मग त्यांचं सासर, माहेर त्यांचं मराठवाडा.
शिवाजी महाराजांचं फलटण वगैरे सगळे सासरवाडी वगैरे शिवाजी महाराजांचं निंबाळकर.
नंदुरबार का काय असं काहीतरी
संभाजी महाराजांची आई सईबाई ती फलटणची.
मराठवाडा तर नाहीच आहे, मी सांगतो तुम्हाला.
हो.
त्यांचं अं, बुलढाणा का काय हा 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 मला चांगलं माहिती आहे ना बघा.
बुलढाणा, बुलढाणा. हा, बुलढाणा. बुलढाणा.
हॅलो.
हे फोटो काढा हो चांगला मस्त.
काढा काढा, इथं उभं राहून घ्या.
काढा बरं. प्रमोद भाऊ.
रमेश भाऊ घ्या बरं.
या. बुलढाणा घे दर्शन दर्शन.
खाली बी दिसलं पाहिजे ना प्रशांत पोरांना वाचायला.
हा.
हे नंतर बनवलंय.
हो हो हा.
प्रमोद भाऊ. परशम भाऊ हा.
हम्म, माहित.
हा.
इकडे बघा माझ्याकडं, नका करू तिकडं.
हा.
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 मग मी व्हिडिओ काढतो.
हा. इकडे या की सगळेच काय.
या ना इकडे सगळेच.
ए, या की आता. त्या त्या दादांकडे दे ना, तू पण ये ना त्या दादांकडे दे.
काढा बरं. अहो, दाजी आणा की फोटो.
नाही.
नाही, दाजी आहे.
पावभाजी बरोबर.
आणा की फोटो.
मला एक किशोरी.
सगळे आले पाहिजे. थोडं मागं व्हावं लागेल.
तुळशीताई इकडे सगळ्या दादा. आधी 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 त्या गेल्या. प्रशांत भाऊ, त्यांचं त्यांचं त्यांचं.
तुम्ही पण या ना हो प्रशांत भाऊ.